नाळे येथे इंडियन ब्युटीक यांच्या सौजन्याने वृक्ष लागवड. गावातील ग्रामस्थ व सचिन साळुंखे यांनी वृक्ष लागवडीसाठी घेतले श्रमदान. मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरातील नाळे या गावामध्ये सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाने व इंडियन ब्युटीकचे मालक केतन सर यांच्या सौजन्याने आज अकरा जुलै रोजी नाळे या गावामध्ये इंडियन ब्युटीकचे मालक केतन सर यांच्या यांनी नाळे गावासाठी पन्नास झाडे व पन्नास जाळी अशी भेट म्हणून दिले व स्वतः येऊन त्यांनी नाळे व आजूबाजूच्या गावातील परिसरात स्वतः वृक्ष लागवड केली. यावेळी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. जर तुम्ही कोण आहात, काय करत आहात याची जरी ओळख करून घ्यायची असेल, या वाणाच्या सानिध्यात येऊन भजन करा, तेव्हा तुम्हाला तुमचा जन्म कशासाठी याची उकल होईल व रोज मंदिरात जाऊन भजन व देवदर्शन करावे असे यावेळी केतन सर यांनी सांगितले. त्यानंतर त्यांनी वृक्ष लागवड केली व नाळे येथील शाळेला भेट दिली. त्यानंतर सचिन साळुंखे आणि यांनी इंडियन ब्युटीकचे मालक व त्यांचे टीम यांचे आभार व्यक्त केले. S nine T V प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
भाऊंचं विशेष प्रेम आहे. मागच्या वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली. भाऊ आमच्या गावात गेल्या एकोणचाळीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह असतो. मी असंच मालेगावात बसलेलो होतो, काही दोन तीन मंडळी मित्रपरिवार आम्ही बसलेलो होतो. मला एकाने अनिल दादाचा नंबर दिला की त्यांच्याशी तू संपर्क कर व काहीतरी ते बॅनर वगैरे लावून खाली आपल्या दुकानाची ॲड असते बुवा इंडियन ब्युटीची. तर तुम्हाला एक शब्दात बोललं तर तुम्ही आमच्या गावासाठी चार पाच सात हजार रुपये त्यावेळेस पण खर्च केले आणि आता तुमची मला झाडं लावायचं आमचं ठरलेलं होतं. अजून आमच्या गावात जे झाडं देणार पण लोक आहेत ते पण झाडं आम्ही लावणार होतो. मी तुम्हाला आजच्या दिवशी एकच शब्द देतो, जे तुम्ही झाडं दिलेले आहेत ते शंभर टक्के पन्नासच्या पन्नास झाडं तुम्हाला दोन वर्षात आल्यानंतर आम्ही दाखवू आणि शंभर टक्के त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू.
गुरुवार अतिशय चांगला दिवस. आपल्या नाळे गावामध्ये वृक्षारोपण हा एक चांगला संकल्प सचिन भाऊंनी त्यांच्या मनात आलं, मनोदय, आणि त्यांनी इंडियन बुटीकचे जे सर्वे सर्व आहे, तुम्ही इंडियन बुटीकला जातात ना सर्वजण, कोण कोण जातं? कपडे घेतलेत का? घेतलेत ना? त्यांचे मालक म्हणजे सर्व काही सर्वे सर्वा केतन भाऊ दत्तानी यांनी आपल्या नाळे गावाला पन्नास झाडं आणि पन्नास जाळ्या, साधारण सत्तर ते ऐंशी हजाराचं एवढं साहित्य आपल्या नाळे गावाला त्यांनी दिलं. त्यासाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या.
मध्ये केतन भाऊ दत्तानी आलेले आहेत, यांच्या हस्ते आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. तर मी प्रथमतः आपण भाऊंचा एक छोटेखानी आपल्या गावाच्या तर्फे एक सत्कार करूया. तर मी भाऊंचा सत्कार करण्यासाठी आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक हिरालाल भाऊ लामखेडे आणि गोकुळदादा पोते यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती.
सर्व शाल वगैरे सगळ्यांना.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.